राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये अवैध गावठी कट्टा बाळगताना एक आरोपीला अटक करण्यात आली असून राहुरी पोलीस स्टेशननी ही कारवाई केली आहे. राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एका इसमाजवळ देशी बनावटीचं गावठी पिस्तूल बेकायदेशीर विनापरवाना स्वतःजवळ बाळगलं आहे, अशी बातमी मिळाल्यानं पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तात्काळ पथक तयार करून राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्यानं पथकानं बातमीच्या ठिकाणी सापळा लावून या इसमाला गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज, वय वर्ष चोवीस, राहणार गजानन वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी याला याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये तीस हजार रुपये किमतीचं देशी बनावटीचं गावठी पिस्तूल आणि तीन हजार रुपये किमतीचे तीन जिवंत राऊंड मिळून आले आहेत. या इसमाविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे.